यावर्षी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपंचमी आली आहे. श्रावणातला पहिला सण. श्रावण महिना लागल्यानंतर पाच दिवसांनी नागपंचमी येते. नागपंचमीच्या पूजेचा मुहूर्त बारा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे. तर बघू, आज आपण बघणार आहोत आपण नागपंचमी का साजरी करतो, त्याचप्रमाणे नागपंचमीची पूजा कशी करायची, नागपंचमीची पूजा करण्याचा मुहूर्त काय. तर सगळ्यात आधी आपण बघूया की नागपंचमी आपण का साजरी करतो. तर पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जनमेजय याने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळू लागले. सर्वांनी त्यांच्या रक्षणासाठी आस्तिक मुनीचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जनमेजयाला समजावलं आणि हा यज्ञ थांबवला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी आस्तिक मुनींमुळे सापांचं संरक्षण झालं. त्यानंतर नागपंचमी उत्सवाला सुरुवात झाली. त्याचबरोबर नागांचं फार महत्त्व आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये मानलं जातं. शेतकरीचा मित्र नागदेवता असंही म्हटलं जातं. तर नागपंचमी यावर्षी नऊ ऑगस्टला आली आहे. तर नऊ ऑगस्टला बारा वाजून छत्तीस मिनिटांनंतर आपण नागपंचमीची पूजा करायची आहे. तर नागपंचमीची पूजा कशी करायची? सर्वप्रथम आपण एक पाट घ्यावा, त्यावर एक वस्त्र टाकावं. बाजारामध्ये एक फुटाणे आणि लाह्या अशी एक पुडी मिळते, तर ती आणावी. त्याच्यामध्येच एक कागद असतो ज्यावर नरसिंह, त्याचबरोबर बाल असं बरंच चित्र असतं. तोही कागद आपण तिथे चिटकवावा. त्याचबरोबर आपल्याकडे नागदेवतेची मूर्ती किंवा प्रतीक काही नसेल तर आपण एक कागद घ्यावा. चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही कुंकवाने, हळदीने, अष्टगंधाने, गुलालाने, चंदनाने असे पाच नाग काढून त्यांचं एक घर काढून तुम्ही त्याची पूजा करू शकता. त्याचबरोबर त्याला त्याला पाच पदरी दोन्या दोऱ्याचं जानवं करून तुम्ही घालू शकता. त्या जानव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. मग तो दोरा तुम्ही त्या कागदावरती चिटकवायचा. त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही त्या फोटोला किंवा त्या मूर्तीला तुम्ही अर्पण करावा. तुमच्याकडे जर माझ्याकडे तुम्ही चित्रात बघितल्याप्रमाणे नाग असेल तर तुम्ही तो तांदळाच्या राशीवर ठेवू शका. पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फोटोचीच पूजा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही लाह्या फुटाणे तुमच्या घरांच्या घराच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून अशी मान्यता आहे की नागदेवता आपला प्रसाद हा ग्रहण करतो, स्वीकारतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही नागदेवतेच्या फोटोपुढे दुधाचा नैवेद्य दाखवू शकता, पण खऱ्या आयुष्यामध्ये खऱ्या सापाला तुम्ही न दुधाचा नैवेद्य दाखवू शकत नाही, कारण दूध हे सापासा सापासाठी विषासमान असतं. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की तुम्ही या दिवशी काही कापायचं नाही, काही चिरायचं नाही, धारदार वस्तूंचा उपयोग तुम्हाला या दिवशी करायचा नसतो. त्याचबरोबर त्याचप्रमाणे आमच्याकडे तावा ठेवण्याची सुद्धा प्रथा नाही आहे. त्या दिवशी आम्ही पुरी आणि शिरा असं जेवण बनवतो. त्याचबरोबर काही कापणं चिरणं हे आम्ही टाळतो. असं म्हणता असं म्हणतात की या दिवशी शेतकरीसुद्धा त्याची सगळी कामं बंद ठेवतो, कारण जर चुकून कापण्यामध्ये खुरपताना नांगरताना चुकून त्यामध्ये सापाला इजा होऊ नये म्हणून अशी कामं टाळली जातात. त्याचबरोबर वनस्पती देखील तोडल्या जातात, कारण या दिवसांमध्ये झाडाझुडपांमध्ये झाडाझुडपांमध्ये साप नागदेवता असते, त्यामुळे त्यांना इजा होऊ नये. त्या दिवशी एक दिवस का होईना पण त्यांचे आभार एक दिवस का होईना आपल्याला नागदेवतेचे आभार मानण्यासाठी हा सण साजरा करायलाच हवा. त्याचबरोबर असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी दो ना जो नागाची मनोभावे पूजा करतो त्याचा कालप कालसर्पदोष दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर त्याचबरोबर नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याची आपल्याला शेतामध्ये खूप मदत होते. त्यामुळे एक दिवस का होईना आपण सगळ्यांनी हा सण मनोभावे साजरा करायलाच हवा. आणि नागदेवता ही शंकराला प्रिय आहे.